शहरात एकवीस किलो तीनशे पासष्ट ग्रॅम वजनाचा तब्बल चार लाख पंचवीस हजार रुपये किमतीचा गांजा घेऊन येणाऱ्या युवकाला शहर गुन्हे शाखेच्या पथकाने ताब्यात घेऊन मोठी कामगिरी बजावली. पोलीस पथकाने गुप्त माहितीवरनं बडनेरा हद्दीत यवतमाळ टी पॉईंटवर छापा टाकला असता एक युवक ताब्यात आला तर दुसरा साथीदार पसार होण्यास यशस्वी ठरला आहे. त्याचा शोध आता पोलीस पथक घेत आहेत. शहरात अवैध धंदे विरुद्ध धडक कारवाई मोहीम पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांनी हाती घेतली असून सर्व पोलीस स्टेशनसह शहर गुन्हे शाखेच्या पथकाला धडक मोहीम राबविण्याचे आदेश धडकलेत. अशातच गुन्हे शाखा युनिट दोनचे पोलीस निरीक्षक राहुल आठवले यांच्या नेतृत्वात पोलीस पथक बडनेरा हद्दीत पेट्रोलिंग करीत असता यवतमाळ टी पॉईंटवर गांजा बाळगत असल्याची गुप्त माहिती मिळाली. यावर पोलीस पथकाने नागपूर मोठा ताजबाग राहणारा अठरा वर्षीय समीर शाह अख्तर शाह याला ताब्यात घेतले. त्याच्याजवळ असलेल्या कॉलेज बॅगची तपासणी केली असता दोन बॅगमधून एकवीस किलो तीनशे पासष्ट किलोग्रॅम वजनाचा तब्बल चार लाख पंचवीस हजार तीनशे रुपयांचा किमतीचा गांजा जप्त केलाय. या कारवाईत आरोपी समीर यांचा दुसरा साथीदार अन्सारनगर amravati राहणारा तीस वर्षीय आरोपी साकिब भाई हा पळून जाण्यास यशस्वी ठरलाय. पोलीस पथकाने दोन्ही आरोपींविरुद्ध बडनेरा पोलीस स्टेशन येथे कलम वीस, बावीस, एकोणतीस एन डी पी एस अंतर्गत गुन्हे दाखल केलेत. ही कारवाई शहर पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी, उपायुक्त कल्पना बारवकर यांच्या आदेशाने शहर गुन्हे शाखा युनिट दोनचे पोलीस निरीक्षक राहुल आठवले यांच्या नेतृत्वात सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश इंगळे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक अजय गाडेकर, पोलीस कर्मचारी सुधीर सोनपरोते, अमर बघेल, सय्यद इम्रान अली, विजय पेठे, अजय मिश्रा, संदीप खंडारे, सुधीर गुडधे यांनी केली.